हा इथे खूप मोठा नंदी आहे आणि इकडे कासव आणि हा मंदिर. गाणं ऐकलाच असेल ना, मोरगावचा मयुरेश्वर लय मोठा मंदिर आहे, अकरा लावतेस तिथं. आता सगळेच ट्राय करायला लागले.
यावर्षी तुम्हाला लागण्याचा शंभर टक्के.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत मोरगावला आणि हा आमचा Ashtavinayak मधला शेवटचा गणपती दर्शन असेल. तर आठ गणपतींचं दर्शन झालेलं आहे आणि I hope so तुम्हाला आमच्यासोबत दर्शन करून मजा आली असेल. तर हा असेल शेवटचा, त्यानंतर जाऊ जेजुरीला. तर हे बघा इथला मार्केट एरिया सगळा. पेरू बघ कसले मोठे मोठे आहेत.
पेरू कशी किलोवरती आहेत काय नगावरती आहेत पेरू?
आल्यावर घे चला दर्शन करून.
मित्रांनो, इथे सुद्धा खरेदीसाठी खूप काय तुम्ही त्या आजूबाजूला बघू शकता आणि इथे खूप मोठी अशी दुकानांची लाईन लागलेली आहे फ्रॉम स्टार्टिंग टू पूर्ण मंदिरापर्यंत.
हा इथे खूप मोठा नंदी आहे आणि इकडे कासव आणि हा मंदिर. गाणं ऐकलाच असेल ना, मोरगावचा मयुरेश्वर लय मोठा मंदिर आहे, अकरा पायरीवाला. सो इकडे सुद्धा लाईन आहे, आज सोमवार असून सुद्धा लाईन आहे.
तर जसं गाण्यामध्ये म्हणलेलं आहे की मोरगावचा मोरेश्वर लय मोठा मंदिर आहे, तर खरंच खूप मोठा आहे मंदिर आणि आजूबाजूला खरंच खूप स्पेस आहे. तुम्ही ते बघू शकता, सगळीकडे स्पेशियस आहे आणि खूप छान असं मंदिर आहे.
झालेलं आहे फायनली दर्शन सगळ्या गणपतींचं. हे किती मोठी तुळस आहे. लावतेस तिथं
चिपक.
ना मग एक मिनिट.
तुम्ही त्या होलात टाकलं तर चिपकणार नाही. काय चिपकलं?
अरे अबे प- ए पण थोडा वेळ राहिला ना बस. आगे माझा राहिला. चला स्वप्नाली
तुम्ही होलात टाकलं.
इथं राव ना, तिथं कुठं राहतोस? तिथं तिथं लाव, तिथं तिथं इथं लाव ना, इथं इथं इथं
त्याच्यात नाही ठेवत असा.
झाला झाला ट्राय केला सगळ्यांनी. काय काहींची चिपकले, जे ओलात लावले ते आता बाकी नाही. मग स्वप्नाली वे- दुसरीकडे लावायला बघते. चल वरती लाव, इथं लाव, इथं लाव, इथं लाव, इथं लाव, चल
तिथे पण राहील.
लाव लाव.
अरे आहे नाही, असं इथे चिपकत.
अरे मग तिथं त्याच्यासाठीच तर केलाय ते. हा मग चिपकव, सोड.
चला मी होलात टाक.
अच्छा, हमको सिखा रिया।
तिथे कुठं स्वरा चिपकल काय?
सोड, नाही चिपक, सोड. वरती ठेव, जा वरती ठेव, इथं ठेव.
तसं नाही चिपकवत.
तुमसे ना हो पाएगा.
आता सगळेच ट्राय करायला लागले. हा घे घे, हा घे, सोड सोड सोड. हा पडला.
आम्ही दर्शन झाल्यानंतर सीधा जेवायला आलो. यांना कुठेच शॉपिंगला थांबवलं नाही. तुम्ही इकडे बघू शकता किती मोठे चपात्या आहेत तिथल्या. तर इथे सुद्धा खूप मोठ्या अशा चपात्या आहेत आणि जसे आपण सिद्धटेकला भाकऱ्या खाल्ल्या त्याच टाईपमध्ये इथे चपात्या आहेत मोठ्या मोठ्या. तर आज शॉपिंगसाठी कुठेच थांबलो नाही, कारण की सिद्धटेकला खूप शॉपिंग केले, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि जेवल्यानंतर आम्ही थेट निघालो जेजुरीसाठी. तर जाता जाता हे बघा किती मस्ती केलेली आहे बसमध्ये.
येणार का?
टेन्शन घेऊ नका.
यावर्षी तुम्हाला लागण्याचं शंभर टक्के.
जसं लागलं हिला सोलावं साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलावं साल, ही पोर कशी मटकत चाल. फुले ठेवून संगी डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलावं साल, ही पोर कशी मटकत चाल.
अंदर आण, आण गाणी. काढ.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मला?
मोटर मोटर.
मोटर मोटर.
त्यात गजरा पांढरा आणि शुभ्र दिसते इतकी सुंदर, कोणी होईल दंग तिच्या पाठीशी. भले होले आली ती माझ्या पाठीशी. राधे करू नको मस्करी, तुझी रंगाने दिसवेल साडी. राधे करू नको मस्करी, राधा गाते गवळणीला माझं जरा, गाते गवळणीला माझं जरा.